मुंबईतल्या घाटकोपर इमारत दुर्घटनेतल्या बळींची संख्या 17वर, 13 जणांना वाचवण्यात यश. इमारत दुर्घटना प्रकरणी 15 दिवसात चौकशी अहवाल देण्याचे मुख्यमंत्र्यांचे आदेश. या प्रकरणी अटक झालेल्या सुनील शितपवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल. गुजरातमधल्या पूरग्रस्त भागाची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून हवाई पाहणी, 500 कोटी रुपयांच्या विशेष मदतीची घोषणा. घाटकोपर इमारत दुर्घटनेचे विधानसभेत पडसाद, विरोधकांकडून या मुद्द्यावर चर्चेची मागणी. कारगिल विजय दिवसानिमित्त आज देशभरात विविध कार्यक्रम. आणि भारत आणि श्रीलंका यांच्यात आज श्रीलंकेमध्ये गॉल इथं पहिल्या कसोटी सामन्यात नाणेफेक जिंकून भारताची प्रथम फलंदाजी. नमस्कार, 11:30च्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. आता बातम्या विस्तारानं पाहूयात. मुंबईतल्या घाटकोपर इथं झालेल्या इमारत दुर्घटनेतल्या बळींची संख्या 17वर पोहोचली आहे. श्रेयस चित्रपटगृहाजवळ साई अपार्टमेंट ही 4 मजली इमारत काल सकाळी कोसळली होती. या इमारतीत 55 ते 60 लोक राहत असून त्यापैकी 30 जण ढिगाऱ्याखाली अडकल्याची भीती व्यक्त करण्यात येत होती. आतापर्यंत 13 जणांना वाचवण्यात मदत पथकांना यश मिळालं आहे. बचावकार्य अद्यापही सुरू आहे. दरम्यान या प्रकरणी शिवसेनेचा कार्यकर्ता सुनील शितप याला काल अटक करण्यात आली. त्याच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घटनास्थळाला भेट देऊन या दुर्घटनेच्या चौकशीचे आदेश दिले आहेत. गुजरातच्या उत्तर भागात मुसळधार पावसामुळे पूरस्थिती गंभीर असून काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पूरग्रस्त भागाची हवाई पाहणी केली. त्यानंतर आढावा बैठक घेऊन मदत कार्यासंदर्भात आवश्यक असलेल्या उपाययोजना करण्याचे निर्देश दिले. पूरग्रस्त गुजरातला 500 कोटी रुपये मदत निधी देण्याची त्यांनी घोषणा केली. पुरात मरण पावलेल्या व्यक्तींच्या कुटुंबियांना प्रत्येकी 2 लाख रुपये आणि गंभीर जखमींना 50,000 रुपयांची मदतही त्यांनी जाहीर केली. गुजरातमध्ये बनासकाठा आणि पाटण जिल्ह्यात पूरस्थिती अतिशय गंभीर असून या ठिकाणी लष्कर आणि NDRFची मदत पथकं कार्य करत आहेत. रेल्वे, रस्ते आणि इतर दळणवळण व्यवस्था विस्कळीत झाली आहे. अनेक रेल्वे गाड्या रद्द करण्यात आल्या आहेत तर अनेक गाड्यांचे मार्ग बदलले आहेत. गुजरातमध्ये पुरामुळे आतापर्यंत 70 जणांचे बळी गेले आहेत तर अनेक जनावरांचाही मृत्यू झाला आहे.
देशाच्या संरक्षणासाठी लागणाऱ्या साहित्याची खरेदी आणि सुरक्षेसंबंधी लक्षणीय प्रगती केली असल्याची माहिती संरक्षण मंत्री अरुण जेटली यांनी काल राज्यसभेत दिली. संरक्षण सामुग्री खरेदी करण्याची प्रक्रिया सोपी केल्यामुळे तसंच अधिकारांचं विकेंद्रीकरण केल्यामुळे हे शक्य झाल्याचंही जेटली यांनी सांगितलं. देशाच्या सशस्त्र सेना दलाकडे पुरेशी साधनसामुग्री आहे, त्याचबरोबर आधुनिक शस्त्रांचा वापर करण्यात सैनिक कुशल आहेत असंही त्यांनी सांगितलं. काश्मीरमध्ये अटक करण्यात आलेल्या फुटीरतावादी नेत्यांना दिल्लीच्या न्यायालयानं 10 दिवसांची पोलीस कोठडी दिली आहे. दहशतवादी गटांना अर्थसहाय्य केल्याचा या नेत्यांवर आरोप आहे. एनआयए अर्थात राष्ट्रीय तपास संस्थेनं सय्यद अली शाह गिलानी यांचा जावई अल्ताफ अहमद शाह याच्यासह 7 जणांना नुकतीच अटक केली होती. काश्मीरमध्ये हिंसाचार करण्यासाठी या सर्वांनी निधी जमा केला असं एनआयएचं म्हणणं आहे. अनेक ठिकाणी छापे घातल्यावर आणि या नेत्यांची चौकशी केल्यावर ही बाब उघड झाली असल्याचं एनआयएनं सांगितलं. दरम्यान काल रात्री उशिरा शब्बीर शाह आणि यासीन मलिक या फुटीरतावादी नेत्यांनाही अटक करण्यात आली. फुटीरतावादी नेत्यांनी बंदचं आवाहन केल्यानंतरही काश्मीरमध्ये परिस्थिती सुरळीत आहे. घाटकोपर इमारत दुर्घटनेचे पडसाद आज विधानसभेतही उमटले. विरोधकांनी या मुद्द्यावर आक्रमक भूमिका घेत प्रश्नोत्तरासह सर्व कामकाज बाजूला ठेवून चर्चा करण्याची मागणी केली. विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांच्यासह विविध विरोधी नेत्यांनी ही मागणी लावून धरली होती. मात्र विधानसभा अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांनी या मुद्द्यावर सध्या चर्चा करता येणार नाही. सध्या इमारतीच्या परिसरात मदतकार्य सुरू आहे आणि या कार्यात गुंतलेल्या अधिकाऱ्यांना आपलं काम बाजूला ठेवून सदनात उपस्थित राहावं लागेल असं विरोधकांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. मात्र विरोधकांनी आपला आग्रह कायम ठेवत प्रचंड गदारोळ केला. या गदारोळामुळे सभागृहाचं कामकाज 10 मिनिटांसाठी तहकूब करावं लागलं. त्यानंतर पुन्हा एकदा कामकाज सुरू झाल्यावर गदारोळामुळे दुसऱ्यांदा कामकाज तहकूब झालं. राज्याचं मत्स्य व्यवसाय धोरण सुधारण्याचा सरकारचा प्रयत्न असून मच्छीमारांना अत्याधुनिक सुविधा देण्यासाठी नवी योजना आणणार असल्याची माहिती मत्स्य विकास मंत्री महादेव जानकर यांनी आज विधान परिषदेत दिली. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या वेंगुर्ले समुद्रात पर्ससीन नेटधारकांकडून सुरू असलेल्या अनधिकृत मासेमारीचा मुद्दा राष्ट्रवादी काँग्रेसचे राहुल नार्वेकर यांनी उपस्थित केला होता. या विषयावरच्या चर्चेला जानकर उत्तर देत होते. पर्ससीन आणि पारंपरिक मच्छीमारांच्या वादावर तोडगा काढण्यासाठी यांत्रिक बोटींना व्हेसल सिस्टम प्रणाली अनिवार्य करणार असून त्याद्वारे अनधिकृत मासेमारीवर देखरेख ठेवता येईल असं ते म्हणाले.
मात्र ही प्रणाली 2016मध्येच आणली असून नियमांचं उल्लंघन करून मासेमारी केली जाते. तसंच या प्रणालीसाठी अर्ज करणाऱ्या 450 मच्छीमारांपैकी 300 मच्छीमारांना परवानगी मिळाली नसल्याकडे नार्वेकर यांनी लक्ष वेधलं. सरकारला हा वाद मिटवायचा नाही असा आरोप त्यांनी केला. त्यानंतर या परवानग्या 8 दिवसात दिल्या जातील आणि चालढकल करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई केली जाईल असं आश्वासन जानकर यांनी दिलं. तसंच मत्स्य धोरण सुधारण्यासाठी संबंधित आमदारांची बैठक घेतली जाईल असं त्यांनी सांगितलं. दिवंगत माजी राज्यपाल रासू गवई यांचं जीवनकार्य आणि त्यांच्या विधिमंडळ तसंच संसदीय कामकाजाच्या योगदानावर आधारित अजातशत्रू या स्मृतिग्रंथाचं प्रकाशन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी, केंद्रीय समाज कल्याण राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या उपस्थितीत काल मुंबईत झालं. महाराष्ट्राच्या चळवळीतल्या दादासाहेबांसारख्या मोठ्या व्यक्तिमत्वाचा इतिहास या ग्रंथाच्या माध्यमातून मांडला आहे असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. तसंच अमरावतीमध्ये गवई यांच्या स्मारकाचं काम लवकरच पूर्ण करण्यात येईल असं आश्वासन फडणवीस यांनी यावेळी दिलं. नितीन गडकरी, रामदास आठवले यांनी गवई यांच्या स्मृतींना उजाळा दिला. या कार्यक्रमाला रामराजे निंबाळकर, हरिभाऊ बागडे, चंद्रकांत पाटील, गिरीश बापट, राधाकृष्ण विखे पाटील, माणिकराव ठाकरे, धनंजय मुंडे, दादासाहेबांच्या पत्नी कमल गवई, भूषण गवई, राजेंद्र गवई यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. समुद्रात जितकं खोल जावं तितके हिरे माणकं मिळत जातात, तसं दादासाहेबांचं व्यक्तिमत्व होतं असं कमल गवई यावेळी म्हणाल्या. वि. स. पागे संसदीय प्रशिक्षण केंद्रानं 615 पृष्ठांच्या या ग्रंथनिर्मितीचं कार्य केलं आहे. आ का धन्य छे या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या गुजराती कविता संग्रहाच्या मराठी अनुवादाचं प्रकाशन काल पुण्यामध्ये महापौर मुक्ता टिळक यांच्या हस्ते करण्यात आलं. बडोद्याच्या जयश्री जोशी यांनी नयन हे धन्य रे या नावाने हा अनुवाद केला आहे. नरेंद्र मोदी गुजरातचे मुख्यमंत्री असताना 2007मध्ये हा त्यांचा काव्यसंग्रह प्रकाशित झाला होता. यामध्ये 67 कवितांचा समावेश आहे. योग्य कारणासाठी आपण पैसे खर्च करतो हे समजत नसेल तर ते टाळण्यासाठी काय नियोजन करावं याचं मार्गदर्शन काल उस्मानाबाद शहरातल्या महिला बचत गटांच्या महिलांना शिखर बँक, नाबार्ड आणि भारतीय जीवन विमा विभागाच्या अधिकाऱ्यांनी केलं. ज्या महिलांना आपल्या घरात आलेला 1 रुपया कुठं आणि कसा जातो ते कळतं, त्या महिला खऱ्या अर्थानं आर्थिक साक्षर झाल्या असं समजता येईल असं मत यावेळी व्यक्त करण्यात आलं. दीनदयाळ अंत्योदय योजना आणि राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान उस्मानाबाद शहरात सुरू आहे. त्याअंतर्गत काल उस्मानाबाद शहरातील दारिद्र्य रेषेखालील महिला बचत गटांना आर्थिक साक्षरतेचं प्रशिक्षण देण्यात आलं. या प्रशिक्षणात महिलांनी आपल्या बचत गटाचं आणि कुटुंबाचं सक्षमीकरण कसं करायचं याचं मार्गदर्शन तज्ज्ञांनी यावेळी केलं. शहरातील 76 बचत गटांच्या 760 महिला यावेळी उपस्थित होत्या.
दरवर्षी 25 जुलै या दिवशी दिव्यांगांसाठी विशेष ग्रामसभांचं आयोजन करून दिव्यांगांची नोंदणी, त्यांच्या अडीअडचणी, योजना, जनजागृती इत्यादींसाठी प्रयत्न केले जाणार असल्याची माहिती उस्मानाबाद जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद रायते यांनी दिली. उस्मानाबाद जिल्ह्यातल्या 622 ग्रामपंचायतीच्या वार्षिक अर्थसंकल्पाच्या 3% निधी तसंच जिल्हा परिषद पंचायत समितीच्या एकूण निधीपैकी 3% निधी दिव्यांगांच्या सोयीसुविधांसाठी खर्च करण्यात येणार आहे.
त्या अपंगांच्या नोंदणी अद्ययावत करणे, ग्रामपंचायतीने गत वर्षामध्ये जे अंदाजपत्रक केलं होतं त्या अंदाजपत्रकामध्ये 3% निधी हा राखून ठेवणे आणि त्याबाबत अपंगांचीच बैठक घेऊन या निधीचं कसं नियोजन करायचं ते नियोजन करून घेणे, त्यांना आवश्यक असणारी मदत हे पंचायत समिती स्तरावरून आणि जिल्हा परिषद स्तरावरून देण्याची सुद्धा आम्ही कार्यवाही केलेली आहे.
इंडोनेशियात झालेल्या आंतरराष्ट्रीय भौतिकशास्त्र ऑलिम्पियाडमध्ये तसंच ब्राझीलमध्ये झालेल्या आंतरराष्ट्रीय गणित ऑलिम्पियाडमध्ये सहभागी झालेल्या भारतीय विद्यार्थ्यांचा काल मुंबईत होमी भाभा विज्ञान केंद्रातर्फे सत्कार करण्यात आला. भौतिकशास्त्र ऑलिम्पियाडमध्ये जगभरातल्या 86 देशातून 395 विद्यार्थी सहभागी झाले होते. त्यात भारताच्या 4 विद्यार्थ्यांनी सुवर्ण तर एका विद्यार्थ्यानं रौप्य पदक पटकावलं. गणित ऑलिम्पियाडमध्ये 3 विद्यार्थ्यांनी कांस्य पदकाची कमाई केली. अंगणवाडी सेविकांना किमान वेतन लागू करावं आणि दरवर्षीच्या मानधनामध्ये 5% वाढ करावी यासह विविध मागण्यांसाठी नागपुरातल्या संविधान चौकात अंगणवाडी सेविकांनी काल मोर्चा काढला. राज्यातल्या अंगणवाडी कर्मचारी सभेच्या वतीनं काढलेल्या या मोर्चात शेकडो अंगणवाडी सेविका सहभागी झाल्या होत्या. देशभर आज कारगिल विजय दिवस साजरा होतोय. 1999मध्ये कारगिलमध्ये पाकिस्तान विरुद्धच्या युद्धात मिळालेल्या विजयानिमित्त दरवर्षी 26 जुलैला कारगिल विजय दिवस साजरा केला जातो. या युद्धात ज्या जवानांनी हौतात्म्य पत्करलं त्यांना अभिवादन केलं जातं. काल संध्याकाळी नवी दिल्लीत कारगिल युद्धातल्या हुतात्म्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. आज नवी दिल्लीत इंडिया गेट इथं अमर जवान ज्योती या शहीद स्मारकाजवळ संरक्षण मंत्री अरुण जेटली आणि लष्कर प्रमुख बिपिन रावत यांनी कारगिलमधल्या शहीदांना आदरांजली वाहिली.
भारत आणि श्रीलंका यांच्यातल्या 3 कसोटी क्रिकेट सामन्यांच्या मालिकेतला पहिला सामना आजपासून श्रीलंकेत गॉल इथं सुरू झाला. भारतानं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजीचा निर्णय घेतला. मात्र सलामीवीर अभिनव मुकुंद केवळ 12 धावा काढून बाद झाला. त्यानंतर शिखर धवन आणि चेतेश्वर पुजारा यांनी सावध फलंदाजी करत भारताचा डाव सावरला. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा भारताच्या 1 बाद 98 धावा झाल्या होत्या. हवामान. येत्या 36 तासात कोकण आणि उत्तर मध्य महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी, दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात अनेक ठिकाणी तर मराठवाड्यात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. हवामान जाणून घेतल्यानंतर आता पाहूयात ठळक बातम्या पुन्हा एकदा. मुंबईतल्या घाटकोपर इमारत दुर्घटनेतल्या बळींची संख्या 17वर, 13 जणांना वाचवण्यात यश. इमारत दुर्घटना प्रकरणी 15 दिवसात चौकशीचे अहवाल देण्याचे मुख्यमंत्र्यांचे आदेश. या प्रकरणी अटक झालेल्या सुनील शितपवरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल. गुजरातमधल्या पूरग्रस्त भागाची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून हवाई पाहणी, 500 कोटी रुपयांच्या विशेष मदतीची घोषणा. घाटकोपर इमारत दुर्घटनेचे विधानसभेत पडसाद, विरोधकांकडून या मुद्द्यावर चर्चेची मागणी. कारगिल विजय दिवसानिमित्त आज देशभरात विविध कार्यक्रम. आणि भारत आणि श्रीलंका यांच्यात आज श्रीलंकेमध्ये गॉल इथं पहिल्या कसोटी सामन्यात नाणेफेक जिंकून भारताची प्रथम फलंदाजी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता.